चार महिन्यांपासून बेपत्ता असलेल्या पन्नास वर्षीय महिलेच्या हत्या प्रकरणाचा तपास करण्यात bangluru पोलिसांना यश आले आहे. महिलेची हत्या करून तिचे चार लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लुटणाऱ्या तीस वर्षीय इलेक्ट्रिशियनला पोलिसांनी अखेर अटक केली आहे. धक्कादायक म्हणजे आरोपीने महिलेची हत्या करून मृतदेह लपवण्यासाठी चक्क कन्नड चित्रपट बघितला होता. पन्नास वर्षीय डी मेरी असं मयत महिलेचं नाव आहे, तर तीस वर्षीय लक्ष्मण असं आरोपीचं नाव आहे. नेमकं काय घडलं हे पाहूया. आरोपी लक्ष्मण हा बंगळुरूमधील येलहंका येथील नगेनहल्ली येथे राहायचा आणि तो एक इलेक्ट्रिशियन होता. सोबतच तो ऑटो ड्रायव्हर म्हणून देखील काम करायचा. गेल्या काही वर्षांपासून तो कर्जात बुडाला होता. त्याने चिकन शॉपमध्ये बारा लाख रुपये गुंतवले होते. मात्र या व्यवसायात त्याला मोठे नुकसान झाले होते. पैसे परत मिळवण्यासाठी त्याने शहरातीलच राहणाऱ्या डी मेरीला लुटण्याचा आणि मारण्याचा कट रचला. सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पूर्वी त्याने आधी मेरीच्या घराची वीज खंडित केली आणि नंतर स्वतःच तो वीज दुरुस्त करण्यासाठी मेरीच्या घरात घुसला. तेव्हा त्याने स्कार्फने गळा दाबून मेरीचा खून केला. त्यानंतर त्याने कचरा फेकण्याच्या बहाण्याने एका नातेवाईकाला, जो ऑटो ड्रायव्हर होता, त्याला बोलवलं आणि मेरीचा मृतदेह एका पोत्यात भरून त्याच्या ऑटोमध्ये ठेवला. त्यानंतर त्यांनी मृतदेह एका डंप यार्डमध्ये फेकून दिला. सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी मेरीची भाची जेनिफरने मेरी बेपत्ता असल्याची तक्रार पोलिसांकडे दाखल केली होती. जानेवारी महिन्यात पोलिसांनी अखेर मेरीचे कॉल डिटेल्स तपासले. त्यानंतर या कॉल डिटेल्समध्ये लक्ष्मणची संशयास्पद भूमिका आढळली. अखेर तपास करत पोलिसांनी नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी लक्ष्मण त्याच्या मैत्रिणीला भेटायला आला तेव्हा पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. लक्ष्मणने पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार त्याने Drishya हा कन्नड चित्रपट पाहून पुरावे नष्ट करण्याच्या पद्धती शिकल्या आणि त्याने डी मेरीचा खून करून मृतदेह लपवला. त्याने पोलिसांना चकमा देण्यासाठी मेरीचा मोबाईल, सिम कार्ड कचऱ्याच्या टोपलीत फेकून दिला आणि फोन एका ट्रकमध्ये टाकला. हत्येच्या चार महिन्यानंतर पोलिसांना एका डंपयार्डमध्ये मेरीचा सांगाडा सापडला. लक्ष्मणने मेरीचे दागिने गहाण ठेवून त्या पैशातून त्याच्या प्रेयसीची स्कूटर सोडवून घेतली होती. साठ हजार रुपये देऊन त्याने प्रेयसीची स्कूटर परत मिळवली. पोलीस आता या प्रकरणाचा देखील तपास करत आहेत. लक्ष्मणने Drishya हा कन्नड चित्रपट म्हणजेच हिंदीमध्ये प्रदर्शित झालेला Drishyam हा चित्रपट पाहून हा सर्व प्रताप केला होता. चार महिने तो पोलिसांपासून स्वतःला वाचवत होता. मात्र अखेर पोलिसांनी त्याला चार महिन्यानंतर अटक केली आणि हा गुन्हा उघडकीस आणला.